महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला पहिल्या संदर्भात पहिल्या दिवशी आपण सर निवेदन दिलं, फॅक्स केलं आणि स्वतः जाऊनही निवेदन माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनाही दिले. आज आपण आमदार म्हणून नाही तर हा राजकारणाचा विषय, समाजकारणाचा विषयच नाही. आपण लाख एकरावर होतो, आज गुंठ्यावर आलो आणि आता काही समाजातील मंडळीला जमिनीही राहिल्या नाहीत. त्यावेळेस आरक्षण हे आपल्याही ग्रामीण भागातील शेतकऱ्याचे, बहुजनाचे लेकरं आतापर्यंत फक्त आपण शेती केली, आपल्या आजाने शेती केली, बापाने शेती केली आणि आपणही तेच करत होतो. पण काहीतरी समाजातले नामदेव दळवीसारखे असतील, शंकररावजी सरांसारखे असतील, हे सगळेजण आपल्या समाजाने सुद्धा काहीतरी शिकून काहीतरी मोठं होण्याचं काम करत होते. आपले लेकरं बाळ आता मेडिकलला, इंजिनिअरिंगला, पॉलिटेक्निकलला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये लागत होते. त्याच काळामध्ये आता आपल्याला आरक्षण जे भेटलं, जे शांतता प्रिय पद्धतीनं आपण जी Vasmat ला सुरुवात केली आणि त्या Vasmat चं रूपांतर महाराष्ट्रभर पसरलं, देशभर पसरलं आणि आपल्याला आरक्षणही मिळालं. पण हे आरक्षण टिकण्यासाठी जे संसदेमध्ये एक मांडणी पाहिजे, ती मांडणी करण्यासाठी तुम्ही आम्ही सगळेजण मिळून आपल्या लोकप्रतिनिधीला तर सगळे खासदार तिथे आहेत त्यांना तर विनंती करूतच, पण जिथं जिथं म्हणून जे जे काही आंदोलन होतील तिथं राजकारणाच्या पलीकडे जाऊन, त्या चौकटीच्या पलीकडे जाऊन कोणत्याही लोकप्रतिनिधित्व न सांभाळता आपल्याला जी जी वेळ आंदोलनाच्या माध्यमातून जर उद्या आली तर त्याच्यासाठी आपण रस्त्यावर उतरून सुद्धा हे आंदोलन मिळवण्याचा प्रयत्न करतो. आज आपण बघत असाल तर आपल्या समाजाची अत्यंत म्हणजे वेगळी परिस्थिती निर्माण झाली. काही मुलांचे मेडिकलला, इंजिनिअरिंगला नंबर लागले होते, ते सुद्धा आता त्या याच्यामुळं कुठं थांबतात की काय, की आपल्याला त्या माध्यमातून हे सुरू झालेलं आहे. आम्ही सुद्धा ज्यावेळेस आपलं अधिवेशन आता हिवाळ्यामध्ये होणार आहे त्यावेळेस सुद्धा त्या अधिवेशनामध्ये हा सगळा प्रश्न मांडून अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाच्या माध्यमातून आपल्या समाजातील मुलांना उभं करण्याचा प्रयत्न आपण तुम्ही आम्ही मिळून सगळेजण निश्चितच करूता. एवढंच या ठिकाणी बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.